श्रावण महिना सुरू झाला की श्रावण महिन्यातला पहिला सण तो म्हणजे नागपंचमी. तर नागपंचमी आली की बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे पदार्थ केले जातात. तसेच कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणी बनवला जाणारा पदार्थ तो म्हणजे पातोळ्या. तर खूपच सुंदर रेसिपी आहे ही. नारळापासून हे बनवले जातात, तसेच हे हळदीच्या पानामध्ये बनवलं जातं. तर हळदीच्या पानाचा जो सुवास त्याला लागतो ना, तर त्यामुळे त्या पातोळ्या खूपच छान अशा चविष्ट लागतात. संपूर्ण व्हिडिओ टिप्ससह आहे. तुम्ही जरी पहिल्यांदा बनवत असाल तरी तुमच्या पातोळ्या ह्या परफेक्टच येतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा. तर सगळ्यात अगोदर गॅसवर कढई ठेवली आहे बघा. तर एकाच वाटीच्या मेजरमेंटने आपण सगळं सामान घ्यायचं आहे. तर दोन वाट्या मी नारळ घेतलाय. तर नारळ मी कट करून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही जरी खोवून घेतलात तरी चालेल. तर अगदी दोन ते तीन मिनटं नारळ अगोदर नारळाचा किस छान भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन वाटी नारळाच्या किसला एक वाटी गूळ घालायचा आहे. तर गूळ तुम्ही काळा वापरलात तरी चालेल किंवा हा पांढरा वापरलात तरी चालेल. तर आता बघा स्लो गॅसवर छान हे आपण भाजून घेणार आहोत. तर यामध्ये आता मी वेलची आणि जायफळची पूड घालते. जर तुम्ही जायफळ किसून घातलं तरी पण चालेल. आता बघा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपण. आणि गॅस मोठा करू नका, कारण गूळ जो आहे तो पटकन करपतो. त्यामुळे अगदी बारीक गॅसवर. आणि कधी पण लक्षात घ्या, जेव्हा आपण हे नारळाचं मिश्रण तयार करत असतो तेव्हा जाड बुडाचंच भांडं वापरायचं, जेणेकरून गुळाचे पदार्थ पटकन करपत नाही. तर दुसऱ्या साईडला आता आपण कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये बघा मी दोन वाट्या इतकं पाणी घेतलं आहे आणि चिमूटभर मीठ घातलंय. तर एका साईडला आपण हे नारळाचं मिश्रण पण हलवून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडला आता पिठाची उकड काढायची आहे. तर बघा एक मोठा चमचा मी पाण्यामध्ये तूप घातलंय. तुम्ही जर पहिल्यांदाच पातोळ्या बनवत असाल ना तर दोन वाटीला थोडंसं जास्त पाणी घ्या, म्हणजे उकड तुमची छान बसेल. आता बघा इथे मी दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तांदळाचं पीठ हे मी घरीच बनवून घेतलंय. काय करायचं, सगळ्यात अगोदर तांदूळ रात्री धुवून स्वच्छ कॉटनच्या कपड्यावर रात्रभर फॅनखाली सुकवण्यासाठी ठेवायचे, सकाळी दळून आणायचे. तर घरगुती पिठामुळे पातोळ्या खूप छान होतात, नक्की करून बघा. आता बघा बारीक गॅसवर ही पिठाची उकड चांगली आपण काढून घेणार आहोत. आता गॅस बंद करायचा आणि ह्याच्यावर झाकण ठेवायचं. थोडंसं कोमटसर झाल्यानंतर हे पीठ आपण मळून घेणार आहोत. इकडे नारळाचं देखील मिश्रण आपलं छान तयार झालेलं आहे. आता हे देखील आपण पूर्णपणे थंड करून घ्यायचे. तर हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवूयात. आता चला जे आपण उकड काढलेली तांदळाच्या पिठाची ती मळून घ्यायची आहे. सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा पीठ हे गरम असतं ना तेव्हाच मळून घ्या. त्यामुळे काय होतं, छान असं लोण्यासारखा पिठाचा गोळा तयार होतो. जर तुम्ही थंड झाल्यानंतर मळायला गेलात तर ते पातोळ्या देखील वातट होतात आणि पीठ मळलं जात नाही. तर बघा गरम ह्याच्यातच हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्हाला गरम मळायला जमत नसेल तर सगळ्यात अगोदर वाटीने छान रगडून घ्या पीठ आणि थोडंसं कोमटसर असताना मळून घ्या. तर मस्त पिठाचा गोळा आपला तयार झालेला आहे. आता या ठिकाणी मी हळदीची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, कारण आता पावसाळ्याचे दिवस आहे, खूप माती असते पानांवर, त्यामुळे चांगले धुवून घ्या. त्यानंतर देठ काढून टाकायचा आहे. आणि आता एक बघा छोटासा गोळा घेते मी आणि त्याआधी काय करायचं, जी ही पानं आहेत ना हळदीची, त्याला सगळीकडे अगदी व्यवस्थित छान असं तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावल्यामुळे ना पानांना पातोळ्या चिकटत नाहीत आणि पानांचा छान असा स्वाद त्या पातोळ्यांना लागतो. तर बघा अशा प्रकारे आता आपण थापून घेणार आहोत. तर थापताना तुम्ही थोडंसं हाताला तूपसुद्धा लावू शकता आणि जर तुम्हाला असं जमत नसेल तर एक प्लॅस्टिकचा छोटासा कागद कट करून घ्या, तो त्या गोळ्यावर ठेवा आणि व्यवस्थित असं थापून घ्या, तर जेणेकरून मस्त तुमची जी छोटीशी पोळी आहे ती एकसारखी लाटली जाईल. त्यानंतर आता जे आपण नारळाचं मिश्रण तयार केलेलं त्या ते ह्यामध्ये भरायचं आहे आणि आता दोन्ही साईडनी कडा आपण व्यवस्थित बंद करून घ्यायच्यात. तर बघा उकड जेव्हा परफेक्ट बसते ना तेव्हा अजिबात पीठ खाली चिटकत नाही आणि छान असा पिठाचा गोळा जो आहे तो तयार होतो. तर बघा उकड आपली एक नंबर बसली आहे, तर लगेच ही पातोळी तयार झाली. तर अशाच प्रकारे मी तुम्हाला अजून एक पातोळी तयार करून दाखवते. तर किती सुंदर झाली आहे बघा. व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या. तर दुसरी पातोळी मी तुम्हाला करून दाखवते आणि तुमच्याकडे जर हळदीची पानं नसतील तर तुम्ही केळीच्या पानात केलं तरी चालेल आणि केळीची देखील नसतील तर कशा करायच्या ह्या पातोळ्या ते मी पुढे तुम्हाला दाखवणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. आता बघा दुसरी देखील आपण पोळी छोटीशी थापून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये पुन्हा हे नारळाचं मिश्रण भरायचे. तर हे देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त भरू शकता, अजून भरू शकता किंवा कमी पण भरू शकता. आता बघा अगदी छान अशी उकड बसल्यामुळे लगेच ह्या कडा बघा पॅक केल्या जातात, म्हणजे व्यवस्थित चिटकल्या जातात. तर दुसरी देखील आपली पातोळी अगदी व्यवस्थित मस्त अशी तयार झालेली आहे. आता आपण ह्याची उकड काढायची आहे, तर ती बघा कशी काढायची. तर जेव्हा आपण पान बंद करतो ना तेव्हा त्याच्या कडा बाहेरच्या साईडला घ्या, म्हणजे व्यवस्थित तुम्हाला पॅक बंद ते पान करता येईल. आता ह्या पातोळ्या आपण वाफवून घेणार आहोत, त्यासाठी मी कढई बघा स्टीम करण्यासाठी ठेवलेली आहे. तर दुसऱ्या देखील पानावर तोपर्यंत आपण पातोळ्या तयार करून घेऊयात. तर त्याच पद्धतीने एक छोटा गोळा घेऊन बघा मी तुम्हाला परत एकदा दाखवते. तर लाईट देखील गेलेली, त्यामुळे भरपूर सारा असा थोडासा अंधारच आलाय.
तर बघा आता दुसऱ्या देखील पातोळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता ह्या वाफवण्यासाठी आपण ठेवणार आहोत. तर बघा स्टीमर पण छान गरम झाला आहे. आता यामध्ये एक एक करून जेवढ्या बसतील तेवढ्या तुम्ही ठेवायच्या आहेत. तर सुरुवातीला जर तुम्ही नवीन असाल तर अगदी दोन ते तीन पानं ठेवून ह्या पातोळ्या वाफवून घ्या. आता बघा ह्या वाफवून घेतोय तोपर्यंत जर तुमच्याकडं हळदीचं आणि केळीचं पण पान नसेल तर बघा अशा प्रकारे पोलपाटाला थोडंसं तूप लावून एक छोटीशी गोळी घेऊन छान अशी थापून घ्या. त्याच्यामध्ये सारण भरून बंद करून घ्या. तर ही देखील अगदी सोपी पद्धत आहे. चला आता पातोळ्या आपल्या वाफवून झाल्यात का बघूयात. तर बघा मस्त आणि एवढा छान स्वाद सुटलाय ना, तर हळदीच्या पानांमुळे ह्या पातोळ्या खूप छान टेस्टी लागतात. आता बिना पानाच्या देखील मी तुम्हाला पातोळ्या वाफवून दाखवते. तर बघा जी ती जी खाली आपण जाळी ठेवलेली त्याला व्यवस्थित तूप लावून घ्यायचे आणि त्याच्यावर ह्या पातोळ्या ठेवायच्या आहेत. आणि पंधरा मिनिटानंतर बघा मस्त अशा वाफवून निघाल्यात ह्या पातोळ्या. तर एक नंबर पातोळ्या झाल्यात आणि व्हिडिओ संपूर्ण टिप्ससह होता. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाक घर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू विसरू नका. आपल्या चॅनलवर रोज एक शॉर्ट्स अपलोड होत असतो तर तो देखील बघत जावा. आणि जर तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याची उत्तरं मी नक्की देण्याचा प्रयत्न करील. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. Thank you.